प्रलंबित विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आयटक प्रणित सेविकांचा मोर्चा जिल्हा परिषदेवर काढण्यात आला. सध्या राज्यभर आयटकच्या वतीने अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे आंदोलन सुरू आहे. जिल्ह्यावर मोर्चे झाल्यानंतर 3 मार्च 2025 रोजी मुंबई येथे मंत्रालयावर विराट मोर्चा आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती कॉम्रेड राम बाहेती यांनी दिली आहे. वेतन श्रेणी, पेन्शन, ग्रॅच्युइटी या मुख्य मागण्यांसह विविध समस्या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. या राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून आज आयटकच्या वतीने जिल्हा परिषद कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. स्थानिक समस्यांना ही सेविका आणि मदतनीसांना तोंड द्यावे लागते. जानेवारी 2025 मध्ये आयटक अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने कर्मचाऱ्यांचे तालुकावार मेळावे घेण्यात आले. सदरील मेळाव्यामध्ये प्रत्येक तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलं. या सर्व प्रश्नांकडे प्रशासनाने लक्ष द्यावे यासाठी हा धडक मोर्चा काढण्यात आला असल्याची माहिती मोर्चेकरांनी दिली आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेवर आयटकच्या वतीने या ठिकाणी अंगणवाडी सेविकांचा या ठिकाणी मोर्चा आणण्यात आलेला आहे. त्यांच्या काही विविध मागण्या आहेत, त्यासाठी हा मोर्चा पैठणगेटपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा काढण्यात आलेला आहे आणि या मोर्चामध्ये शेकडो अशा अंगणवाडी सेविका यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तर आपण पाहतात या ठिकाणी या ग्रामीण भागातून किंवा शहरामधून या आलेल्या अंगणवाडी सेविका आहेत, यांच्या काही प्रोत्साहनपर भत्ता असेल किंवा काही त्यांच्या नोकरीच्या संदर्भात असेल किंवा काही टक्केवारीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील, त्या संदर्भात हा मोर्चा या जिल्हा परिषदेवर आलेला आहे. आपल्यासोबत या मोर्चाचे नेतृत्व करणारे राम बाहेती सर आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगणार सर, आज आपण मोर्चा आणलेला आहे, काय प्रमुख मागण्या आपल्या या मोर्चामधल्या?
प्रमुख मागण्या म्हणजे केंद्र सरकारनं आत्ताच केंद्रीय कर्म आयोग लागू केलेला आहे. त्यांना 8वा द्या, 10वा द्या, आम्हाला पहिलं तर द्या असं आमचं म्हणणं आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यासाठी पहिला वेतन आयोग लागू करा, म्हणजे वेतन श्रेणी देता येईल, आणि नाही तर मग 8वा वेतन आयोग लागू करा असं आमचं प्रमुख मागणं आहे. दुसरं आहे की पेन्शन मिळालं पाहिजे. रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांनी करायचं काय? केवळ अंगणवाडीच्या मानधनावर उदरनिर्वाह करणारे शेकडो कर्मचारी आहेत. या जिल्ह्यात 6000 कर्मचारी आहेत आणि अनेक जणी रिटायर झालेले आहेत, त्यांना आता काहीच इन्कम राहिलेलं नाहीये. म्हणून पेन्शन लागू करावं. एक रकमी लाभ देणं सुरू झालं होतं रिटायर झाल्यानंतर 1,75,000 रुपये, तो देखील आता मिळत नाहीये. म्हणून ग्रॅच्युइटीचा कायदा करा, ग्रॅच्युइटी लागू करा, पेन्शन लागू करा आणि वेतन आयोग लागू करा. आणि जिल्हा परिषदेमधल्या ज्या जागा आहेत रिक्त, लिपिकाच्या, सहाय्यकाच्या, त्या जागा आमच्या अंगणवाडी कर्मचारी जर पात्र असतील तर त्याच्यातून भरा, त्यांनाही कारकून म्हणून काम करण्याची संधी द्या, एवढं आमचं म्हणणं आहे. म्हणून आयटकच्या वतीने हा मोर्चा आहे.
तर आपण बघितलं की जे त्यांचे कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी कामावर आणखीन परत म्हणून आणखी आपल्या सोबत कर्मचारी आहे, अंगणवाडी सेविका आहे, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कुठून आलात आणि काय प्रमुख मागणी आहे, काय त्रास होतोय आपल्याला या शासनाचा?
मीरा अडसरे, पैठण, अंगणवाडी कार्यकर्ते. सर, आमची प्रमुख मागणी आम्हाला वेतन हवंय आणि सगळ्यात महत्वाचं 1-1 लाख रुपये जे पगार घेत आहे त्यांना एवढे कामं नाही येत, एवढे आमच्या अंगणवाडी कार्यकर्त्यांना कामं येतं. आणि सगळ्यात महत्वाचं आम्हाला वेतन पाहिजे आणि जे काही खाली कामं येतं, किरकोळ कामं तर एवढे आहेत. आता आमची माझ्या मैत्रिणींनी सगळं सांगितलेलंच आहे तुम्हाला. आणि सगळ्यात महत्वाचं आम्हाला जो THR येतो तो अगदी एवढा भयंकर, इतका म्हणजे कोणीच खात नाही. जनावरांनी बाई ते सर तर म्हणले जनावराला नेत येतं, पण जनावर सुद्धा खात नाही. ते लोक म्हणतात जनावर मरून जातील आमची, मग आम्ही हे खाली माणसापर्यंत कसा पोहोचायचा? आणि नाही दिला तर वरून परत ही करतात. आणि जे काही अंगणवाडीचं कोणतं काही साहित्य येऊन द्या, आम्हाला BLO चे कामं दिले सर, आम्हाला हे ऑनलाईन आम्हाला सुधरत नाही. आमचं दिवस आम्हाला 4 वाजेपर्यंत हे ऑनलाईन काम करायचं, तर आम्ही ते BLO हे ते कधी कसे करावं? शिक्षकांनी नाकारले आणि आम्ही कसे करायचे ते? आमच्या बायका 9 ते 4 एवढ्या बिझी त्या ऑनलाईन. तर आमचं एकच म्हणणं आहे शासनाला, आम्हाला वेतन द्या आणि मग नंतर आम्हाला काय कामात सांगायचे ते सांगा, तरच आम्ही करायला तयार आहे. आमच्या बायका भल्या एवढ्या ऑनलाईनची माहिती नसली त्यांना तरी मानधना वेतनासाठी त्या तरपड उरपड करून ते काम करणार म्हणजे करणारच.
तर आपण बघितलं की आम्हाला वेतन द्या, 15,000 रुपये महिना, 8,500 रुपये वेतन द्या, असे या मोर्चाची मागणी आहे. आणखी आपल्या सोबत आहे, काय सांगणार ताई थोडक्यात?
की आम्हाला ग्रॅज्युटी लागू करा, पेन्शन द्या. ज्या महिला रिटायर झालेल्या आहेत तर त्यांना पेन्शन अद्याप मिळालेलं नाही. एक रकमी 1 लाख मिळते, तेही फक्त संघटने भांडली म्हणून आम्हाला ते 1 लाख देतात. परंतु ज्या रिटायर झालेल्या आहेत त्यांनी भविष्यात काय करावं? महागाई एवढी वाढलेली आहे, तेव्हा आम्हाला आमची एवढी मागणी आहे की पेन्शन आम्हाला लागू करावं.
तर आपण बघितलं या मोर्चामध्ये मुख्य पेन्शन लागू करावं आणि वेतन वाढ करावी या मागणीसाठी हा मोर्चा जिल्हा परिषदेवर आलेला आहे. मी Ravindra Suradkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.